नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ बहुतेक परदेशातला आहे. तर व्हिडिओ बघितलं तुम्हाला कळेल की त्या छोट्या गाडीचं काय हाल झाले ते. पहिला व्हिडिओ बघा तुम्ही. कुठल्याही हायवेवर आपण चालताना ना कमीत कमी ना आपण मोठ्या गाड्यापासून ना लांबच राहायचं. मग तो ट्रेलर असो, बस असो, कुठलीही मोठी गाडी असो, हेवी व्हेकलपासून आपण चार हात लांबच राहायचं. जरी ओव्हरटेक करायचं असेल ना, त्या गाडीपासून आपण चार हात लांब राहूनच ओव्हरटेक करून आपण पुढे निघून जाऊ शकतो. पण इथे ही टॅक्सी दिसते बहुतेक, पिवळा कलर आहे म्हणजे बहुतेक टॅक्सी असेल तिकडची. इतक्या जवळ चालू, इतक्या जवळ तो चाललाय, बहुतेक ओव्हरटेकच्या नादामुळे त्याला पुढे जायचं असेल आणि तो एकदम इतक्या मोठ्या त्या गाडीच्या समोर आला. हेवी व्हेकलवाले थांबत नाहीत, कारण ते त्यांच्या गेअर तो टाकलेला असतो, त्यामुळे त्या मोसममध्ये त्या गाड्या चालतात सगळ्या. इतका अर्जंट ब्रेक घेऊ शकत नाहीत त्या. अपघात त्याच्यामुळेच होतात. अचानक त्यांच्यासमोर कोण आलं ना तर ते अर्जंट ब्रेक घेतलं तर अक्षरशः गाडी पलटी होते. छोट्या गाडीवाल्यांनी पण आपण लांबच राहायचं. बहुतेक हायवेवर असो कोणी, छोट्या गाडीवाल्यांनी आपण लांब राहील, चार हात लांब राहिले ना तर असे अपघात होणार नाहीत. हा इतका चिटकून चालला की नंतर अखेर शेवटी त्याच्या फ्रंटला आला आणि अखेर शेवटी एकदम त्याला दाबतच घेऊन गेला तो ट्रेलरवाला. तर आपण कधी रस्त्यावर चालत असाल ना तर तुम्हाला पण आपली विनंती आहे, हेवी व्हेकलपासून लांबच राहायचं. कळलं? आपण लांब गाडी ठेवून चालवायचं, आपला परिवार आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आणि त्या हिशोबानं आपण गाडी चालवायची. तर अशा अपघाताला आपण कधी बळी पडणार नाही.